आज विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी आपण विचारांचं सोनं वाटतो. जे अविचार आहे ह्या विचारांना आपण मोठमती देतो. आपल्यासोबत जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आहेत. दसऱ्याच्या निमित्ताने जनतेसाठी त्यांच्या काय सद्भावना आहेत, काय विचार आहेत, आपण जरा जाणून घेऊया. दादा, आज दसरा आहे, जनतेला काय शुभेच्छा द्याल?
दसरा सण हा मोठा आहे, त्यामुळे आनंदाला तोटा बिलकुल नाहीये. दोन्ही लोक म्हणतात की दसरा सण मोठा नाही, आनंदाला तोटा. तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवरायाने जे स्वराज्य स्थापन केलं त्या स्वराज्याला महाशक्ती म्हणजे अर्थात आई तुळजाभवानीचा आशीर्वाद होता. आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आणि स्वराज्याची उंची ही जगभरामध्ये कीर्तीच्या रूपाने आपण पाहतोय. त्यामुळे ही महाशक्ती जी आहे तिचे नवरात्र, शारदीय नवरात्राचा उत्सव संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहाने आमच्या महिला भगिनी करत असतात. एकदम कडक उपवास धरले जातात आणि अतिशय मनोभावे त्या आमच्या सगळ्या महिला भगिनी, आमच्या माता भगिनी अतिशय तन मन धनाने त्या संपूर्ण असलेल्या नवरात्रामध्ये ते स्वतःला झोकून देतात. आता त्याचं दिवसेंदिवस प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे जनतेच्या निमित्ताने ह्या ज्या महाशक्ती आहेत त्या प्रत्येक घरामध्ये आपलं संरक्षण सुरक्षा कवच आहे. समजा माझी आई माझ्या घरामध्ये आहे तर माझी आई माझं सुरक्षा कवच आहे. माझी पत्नी असेल, माझी ज्या ठिकाणी मुलगी असेल, आमची बहीण असेल, तर ही जी महिला जी आहे ती फार मोठी शक्ती आहे आपापल्या घरामध्ये. त्या शक्तीचा सन्मान करावा असा ज्ञानेयाचा तिसरा डोळा ज्यांनी उघडून त्यावेळेला सांगितला त्यांचं नाव होतं सावित्रीबाई फुले. आणि सावित्रीबाईंनी खरं तर आपल्याला त्याच वेळा सांगितलं होतं की महिलांना शिकवा, त्यांना घराच्या बाहेर काढा, त्यांना समाजामध्ये येऊ द्या. आपल्याला यायला फार उशीर झालाय, पण उशीर जरी झाला असेल परंतु आज मात्र महिला प्रगती पथावर आहेत. भारताच्या व्यासंगतेचा जर आपण बारकाईने विचार केला तर भारताची जी आता एक महत्वाकांक्षी जी झेप चालू आहे, किंबहुना ज्या पद्धतीने समाजाची रचना चालू आहे, तो रचनात्मक भूमिकेमध्ये आज सगळ्या क्षेत्रामध्ये महिला पुढारलेल्या आहेत आणि अव्वल स्थानावर काम करतात. त्यामुळे ह्या नवरात्र उत्सवाबरोबर महिलांचा उत्साह आणि त्यांना मिळालेला हल्लीचं स्वातंत्र्य, ठीक आहे, काही घरामध्ये आजही मतमतांतर होतात, आजही काही कुटुंबामध्ये भांडणं होतात, परंतु महिलांना जर समजून घेतलं तर मला असं वाटतं की ही भांडणं कमी होतील, आणि एक चांगल्या अशा पद्धतीचा या समाजाच्या रचनात्मक असलेल्या भूमिकेला भारताला प्रगतीच्या दिशेने घेऊन जात असताना सावित्रीबाईंचं स्वप्न जे होतं ते पूर्णत्वाला जाईल. म्हणून या नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा माझ्या संपूर्ण तमाम मायबाप जनतेला मी देतो की आपण अतिशय आनंदाने आपलं जीवन आणि जीवनाचा अर्थ आणि जीवनाचं मूल्य आपण समजून घेतलं पाहिजे. शक्यतो आपलं मनासारखं झालं नाही की आपली मानसिकता बिघडते, परंतु माझं असं मत असं की 100% आपण जे काम करतो आपल्या हातामध्ये त्यातल्या बऱ्याचशा गोष्टीला आपला रिझल्ट निगेटिव्हिटीचा असेल, पण तो पॉझिटिव्हिटी जोपर्यंत मिळत नाही, जोपर्यंत तो सकारात्मक भाव मिळत नाही किंवा जोपर्यंत यश मिळत नाही, आनंद मिळत नाही, तोपर्यंत थोडासा आपला संयम आणि आपला संघर्ष माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. माझ्या जनतेला या शुभेच्छा आहे की दसरा सण हा आपल्याला वेगळं काही शिकून जातो आपल्या आयुष्यामध्ये. आणि खरं तर हे शास्त्र आहे, ते शास्त्र आपण जर समजून घेतलं तर अधर्मावर धर्माचा विजय आहे. म्हणजे वाईट गोष्टीच्या जर आपल्याला थांबवायच्या असेल, कधी कधी लोक म्हणतात की राजकारण खूप वाईट क्षेत्र आहे, पण सर्व लोकांचं राजकारणावर अवलंबून आहे. जर सर्वांनी जर पारदर्शकपणे डोळसपणे जर त्या राजकारणाच्या चांगल्या माणसाचे जर निर्णय घ्यायला सुरुवात केली तर वाईट प्रवृत्ती हळूहळू हळू समाजामध्ये राजकारणामधले सुद्धा जे व्यावसायिक राजकारणी आहेत ते कमी होऊन जातील. सर्व क्षेत्रातल्या यशामध्ये जर समाजाने जर डोळसपणाने काम केलं किंबहुना ह्या देशातल्या प्रत्येक नागरिकाने जर ठरवलं की माझं पहिलं काम राष्ट्राचं हित आहे, मी माझ्या भारताच्या प्रती माझी जबाबदारी पूर्ण करेल, मग डिसिप्लिन असेल, स्वच्छता असेल. साधी गोष्ट सांगतो, समजा आपण ग्रामसभा घेतो, त्या ग्रामसभेमध्ये सगळे लोक ग्रामसभेमध्ये भांडत असतात, पण एक बारकाईने विचार करत नाही की आपल्याला अधिकार जो दिलाय त्या अधिकारामध्ये आपल्याला कल्पना आहे की हे दारिद्र्य रेष जी आहे, म्हणजे एकदम दुर्बल, तो दुर्बल त्या अंडर बिलोच्या लाईनच्या खाली जायला पाहिजे, म्हणजे दारिद्र्य रेषेच्या खाली जायला पाहिजे. पण आजही आपण सगळे जी लोक ग्रामपंचायती चालवतो त्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेच्या खाली बंगल्यावाले, गाड्यावाले, सर्वात जास्त असलेले जी लोक सदन आहे, फेर सर्वे करायला हवा.
फेर सर्वे करायला हवा.
आणि ग्रामसभेमध्ये प्रत्येकाने कुठलाही किंतु परंतु हेतू मनामध्ये न ठेवता हा माझा भाऊ आहे, हा माझा नातेवाईक आहे, तो माझा जावई आहे किंवा हा माझ्या घरचा आहे, खुर्चीवर बसलेल्या माणसाने जर अशा पद्धतीची भूमिका जर शिस्तीची जर स्वतःपासून सुरुवात केली तर मला असं वाटतं गावाला शिस्त मिळायला सोपं जाईल. आणि म्हणून बरेच काही विकार जे आपले आहेत ते विकारच कारणीभूत आहेत आपल्या दुःखाला.
मला असं वाटतं की स्वच्छ भारत जर उभा करायचा असेल आणि ह्या भारताचा वेग जर वाढवायचा असेल तर आपण स्वतःचा जो राष्ट्राच्या प्रती आपला जो योगदानाचा विषय आहे किंबहुना आपल्या घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे की मिळालेली खुर्ची, मिळालेलं पद हे मी माझ्या लोकांसाठी खर्च करेल, मी माझ्या जनहितासाठी खर्च करेल. प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्हाला समजा अँब्युलन्सवाला आहे, अँब्युलन्सची सर्व्हिस द्यायला पाहिजे, त्याचे खरे पैसे घेतले पाहिजे, मान्य आहे. पण तुम्ही जर समजा कुठल्या बरोबर टाईप झाले आणि तिथून जर तुम्हाला 2000 रुपये एक्स्ट्रा मिळत असेल, मेडिसिन असेल तिथं 2000 एक्स्ट्रा मिळत असेल, डॉक्टरने एखादी गोष्ट रेफर केली तर तिथं काय मिळत असेल, शेतकऱ्यांनी एखाद्याला बी बियाणं रेफर केलं तिथं काय मिळत असेल, राजकारणामध्ये एखादा माणूस समजा एखाद्या माणसाला मदत करतो तर त्या मदतीमागे जर हेतू ठेवून जर अधिकाऱ्यांना सांगून जर तिथे जर काही पैशाचा व्यवहार होत असेल तर मला असं वाटतं की ह्या देशाची ही जी भ्रष्टाचाराची कीड आहे ही सगळी थांबली पाहिजे. आणि हे थांबवण्यासाठी आजचा दसऱ्याचा अर्थ अतिशय महत्वाचा आहे. दसऱ्याचा अर्थच असा आहे, आपण म्हणतो रावण हे रावण हे नाव आहे, पण रावण हा फक्त नाव असून रावणाच्या पाठीमागचे जो विचार होता त्या विचारांचा विनाश करायचा आहे. म्हणजे दरवेळचा दसरा आपल्याला वाईट प्रवृत्तीवर चांगल्या विचारांचा विजय व्हायला पाहिजे असा अर्थ खरं तर साधा आणि सोपा आहे. मग मला रस्ता करायला पाहिजे पण मी माझ्या घराजवळचा देणार नाही, तुम्ही दुसऱ्यांच्या शेतातून रस्ता करा पण मी माझा देणार नाही. तर असं अशा पद्धतीने भारताची रचनात्मक असलेली आव्हानं कमी होणार नाही. आपल्याला सर्व दृष्टीने सर्व हेतूने आपल्याला प्रगतीचं पाऊल टाकण्यासाठी सावित्रीबाईंनी जो मंत्र दिला, छत्रपती शिवरायांनी जो मंत्र दिला, तो मंत्र आपल्याला निश्चितपणे सर्वांना लागू आहे. त्यामुळे ह्या दसऱ्याचा आनंद दुगणित करण्यासाठी जर आजपासून सर्वांनी ठरवलं की नाही मी खोटं वागणार नाही आणि माझ्याकडून कुणाला त्रास होणार नाही, जेवढं माझ्या गावासाठी लागतंय, जेवढं माझ्या भावासाठी लागतंय, जेवढं माझ्या देशासाठी लागतंय त्याच्यासाठी मी माझं सहकार्य 100% देईल. आणि ज्या योजना आहेत त्या योजना मी बळकवणार नाही, गरिबाचं मी खाणार नाही, गरिबाला मी मदत करेल, न्याय व्यवस्थेमध्ये मी न्याय करेल, अशा भावनेने जर इथून पुढे आपण जर वागायला लागलो त्या दिवशी मात्र खरा दसरा आणि दिवाळी या भारतात साजरी होईल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
दादा, तुम्ही दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या, आमच्याकडून तमाम जनतेच्या वतीनं तुम्हालाही शुभेच्छा. आता मध्यंतरी तुम्ही विघ्नहर टाइम्सला बाईट देताना असं म्हणाले होते की बाजार समितीनं जी 10 एकर जमीन घेतलेली आहे तो व्यवहार चुकीचा झाला, संजय काळे परदेशामध्ये गेलेत, आल्यावर मी त्यांच्याशी बोलणार आहे. आता परवा तुमचा वाढदिवस झाला, ते तुम्हाला भेटायला आले, कदाचित तुमचं त्यांच्याशी या विषयावर बोलणं झालं नसेल, तुमची काही चर्चा झाली किंवा कसं नेमकं काय?
नाही, अजूनपर्यंत संजय काळे महोदयांनी माझी काही भेट घेतलेली नाही.
संजय काळे साहेब एक स्वतंत्र असलेलं ह्या तालुक्यातलं व्यवस्थापन आहे. ते कधी कोणाला विचारतच नाही. ते ह्या लोकशाहीमध्ये खासदारांना विचारत नाही, आमदारांना विचारत नाही. त्यांच्या निवडून आलेलं जे काही फुलफिल जी बॉडी आहे त्या बॉडीतल्या एकाही लोकांना कोणी कोणी त्यांना प्रश्न करायचा नाही. ते जे करतील ते अंतिम त्यांचं सत्य आहे, असं त्यांची भूमिका आलेली आहे. ते ज्या लोकांबरोबर ब्रँडिंग करतात, अजितदादांना यांचे व्यवहार, यांचे स्वभाव अजून माहिती नाही आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, आज ना उद्या 1,00,000% संजयराव काळे या लालचीमुळं, पैशामुळं, लोभामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी देणार आहे. मी त्यांचा मित्र आहे, त्यांना कोणाचा सल्ला देणार नाही, पण मी सल्ला देतो की त्यांनी हे सगळे जे केलेले व्यवहार आहेत, ठीक आहे, आता आधी काही तेवढ्यापुरते फॉर असतात, पण यांच्यामध्ये दोन निर्णय गोष्टी आमच्याकडे करायचे फार मोठे आयुध आहेत आमच्या हातामध्ये. दोन, ती आयुध ज्यावेळेला आम्ही लढू त्यावेळेला हा सगळा बुरखा फाटलेला असेल. आमचं म्हणणं आहे की संजय रावांना ते आमदार पुत्र आहेत, त्यांच्याकडे एवढं काही पुढच्या 5 पुढेला पुरेल एवढं काही असताना हे कशाला छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही लोकांची हाय घ्यायची? या शेतकऱ्यांना सगळं काही कळतंय, पण त्या शेतकऱ्यांना कळायच्या अगोदर ती वरची जी काय त्यांच्या बरोबरची जी बरोबरची मंडळी आहेत ती मंडळी संजय काळेचा एक दिवस घात करणार आहे. कारण का तर ते त्यांच्या पुढे धाडस ठेवत नाहीत बोलायचं, किंवा त्याच्या खऱ्याला साथ द्यायच्या ऐवजी त्यांच्या खोट्याला साथ देत आहेत. मी काल एक व्हिडिओ पाहिला गमतीने. मी शक्यतो फार कमी पाहत असतो टीव्ही, म्हणजे हे आपले YouTube channel, मला खरं तर वेळच नसतो फार.
YouTube channel,
त्याच्यामध्ये मी पाहिले की काही लोक असे ठरवून माऊली खंडागळे धावत होते. माऊली खंडागळे कोणासाठी भांडत होते?
शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी.
स्वतःसाठी भांडले, शेतकऱ्यांसाठी भांडले. मग असं काय झालं की तुम्ही एवढं ते सभागृह, बरं माणसं तरी किती आहे तुमच्याकडं? माझं असं म्हणणं आहे की तुमची ही 5-25 माणसं ही काही दादागिरी करायच्या कुवतीची असं मला काही वाटत नाही. ठीक आहे, तुम्ही कधी मागं पुढे मागे एखाद्याला एखाद्या नेत्याला दम दिलाय असेल पुढे मागे, तो नेता त्या पोझिशनचा असेल, पण ज्यावेळेला आम्ही हा निर्णय करू की ह्या दादागिरीला मोडीत आणायचं तर पळता भुईतोडे होऊन जाईल. कारण हे आमच्या हातात सत्याची समशीर आहे.
आजही तो व्यवहार किती रुपये झालाय हा मला माहित आहे. ते सगळे कागदावर आज सगळे मॅनेज करतायत, अधिकाऱ्याला हाताशी घेतायत. मी वरही जाऊन आलेलो आहे त्याविषयी. माझं असं म्हणणं आहे की त्यांनी तातडीने हा सगळा व्यवहार विड्रॉल करावा. आमचं त्यांच्याशी काहीच भांडण नाही, पण ते कुणाला भेटले नाहीत आणि भेटणार पण नाही. ते त्यांच्या मस्तीत असतात आणि त्यांचं हे असं वागणं खूप काही चांगलं आहे असं मला वाटत नाही. आणि आताची परिस्थिती शेतकऱ्यांची आपण पाहताय, शेतकरी राज्यात देशात आज नागवला जातोय. इतकी भयंकर महागाईमध्ये बियाणं, खत, औषधं घेऊन, मजूर घेऊन काम करायचंय आणि त्याने दिलेल्या दायित्वामध्ये त्याच्या शेअर्समधून मिळालेल्या पैशाचा एक तर हिशोब लागत नाही. तो मिळालेला पैसा किती कसा वापरावा. तुम्ही मला एक पत्र तर द्यायला पाहिजे बाजार समिती, आमदार साहेब आम्हाला तुम्ही कलेक्टरला सांगून आम्हाला गायरान द्या, आम्हाला एक मोठे आम्हाला इथं आशाचं काम चालू करायचंय. कसं आहे, कायद्याने आणि पणांनी काही नियम बनवलेले आहेत, सगळ्या नियमाचं त्यांनी उल्लंघन केलंय, सगळे नियम त्यांनी ढाब्यावर पोहोचवलेत. हे आमचे AR पासून तर DR DDR पासून तर हे सहकार सगळी जी चेन आहे ना, सहकार म्हणजे स्वाहाकार झालाय. पण एक दिवस यांचे सगळ्यांचे अशी परिस्थिती करतील हे शेतकरी ना, हे घरचे राहणार ना घाटचे. अधिकाऱ्यांना सुद्धा माझी वॉर्निंग आहे, तुमच्या दातात जे अडकले ना काळ्यांच्या नावाचं, ते एक दिवस तुम्हाला 100% अडचणीत आणणार आहे. मी तर म्हणतो पापाच्या पैशाला हातच नाही लावला पाहिजे कोणीच. काय काय मी नेत्यांच्या भूमिका बघतोय, काल एक होती, आज एक आहे, उद्या एक ठरते.
हे तुम्हाला पण लागू आहे.
मी नाही नेता साहेब, मी कार्यकर्ता आहे. मी फुटपाथ छाप कार्यकर्ता. शरद सोनवणे म्हणजे फुटपाथची आमदारकी, नेत्याची आमदारकी मी कधीच आयुष्यात नाही केली, करणार सुद्धा नाही. परंतु शरद सोनवणे जे विधान करतो ते तसं बोलतो, तसंच वागतो. आजपर्यंत शब्द फिरवलेला माझ्या कुणाच्या तुमच्या कुणाच्याच ऐकूयात नाही. जे बोलणार तेच करणार. त्याचा किती कष्ट पडले तरी चालतील, त्याचा किती त्रास सहन करायला लागला, त्याचा किती परिणामाला सामोरं जावं लागलं चालेल. पण जे हेतू पुरस्कार हे जे वागतात ना, काल अक्षरशः शेतकऱ्यांचं जनरल मीटिंग मध्ये यांनी धिंडवडे काढले आबरूचे. तुम्ही पांढऱ्या कपड्यावाले सगळे जे नेते मंडळी तिथं बसतात ना, तुम्हाला शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायला अडचण काय होते? एवढा मोठा व्यवहार त्यांनी केला, तो खोटा केला. अहो तिथं तुम्ही जाल ना तर त्याच्या बाजूची जमीन मला तुम्ही घेऊन दाखवा त्या भावामध्ये, तुमचं म्हणाल ते मी ऐकेल. आम्ही सुद्धा याच गावात, याच तालुक्यात, याच ठिकाणी राहतो ना सगळे मंडळी. मी तर सगळ्यात उंच पोस्टवर बसलेला माणूस आहे. म्हणजे ही आमदार, खासदार, इथली जनता सगळे मूर्ख आहेत, काळे हुशार आहेत.
तुम्ही वार्षिक सभेला प्रेझेंट का नाही राहिले?
साहेब मला फॉर्म भरायचा होता, माझी निवडणूक लागली होती. कुलस्वामीचा एक देवस्थान ट्रस्ट आहे त्याची, त्यामुळे मला तो तेवढा टाइम लिहून होता. त्याच्या आदल्या दिवशी माझा वाढदिवस होता, मी जनता सोडून जाऊ शकत नव्हतो. तुम्हाला माहिती आहे, सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 2 वाजेपर्यंत तोबा गर्दी माझ्या ऑफिसला होती. मला शक्य झालं नाही 29ला 30ला तर मला तो टाइम मॉर्निंग होता, यायचा प्रयत्न केला पण मला उशीर झाला. पण मी फॉरेस्टच्या मिटिंगला सुद्धा, आपल्याला माहिती आहे की जो बिबट हल्ला झाला त्या मिटिंगला सुद्धा जवळजवळ मी अर्धा पाऊण तास लेट पोहोचलो. माझं मत प्रामाणिक असतं. माझं म्हणणं होतं की त्यांनी आल्यानंतर माझा वेळ घ्यायला पाहिजे होतं की सर दादा आमदार आहेत आपण, मला आपल्याशी बोलायचं. त्यांना काय ते फुशारकीत आहेत, त्यांना असं वाटतं की सहकार मंत्री राष्ट्रवादीचे त्यांच्या पांघरून टाकतील, अजित दादा पालकमंत्री आहेत त्यांच्या पक्षाचे, ते त्यांना सांभाळून घेतील. त्यांना अजून माहित नाही, एकदा डोकं माझं बिघडलं रे बिघडलं का मग काय ते परिणाम होतील. कदाचित दादा सुद्धा याला म्हणतील की बाबा तू इथून चालता हो पहिल्यांदा, तुझ्यामुळं माझे उपमुख्यमंत्री पदाची सुद्धा खुर्ची धोक्यात येईल. तो शरद सोनवणे आहे खाली. साहेब, शरद सोनवणे हे नाव सर्वसामान्याच्या काळजीचं नाव आहे, सर्वसामान्य माणसाच्या शेतकऱ्यांच्या संरक्षणाचं नाव आहे. त्यामुळे त्यांनी आमची चेष्टा केलेली आहे. संजय रावांनी आमची चेष्टा केली आहे. संजय रावांना काय, तुम्ही त्यांचं बाकीच्या शाळेचं प्रकरण बघा, पुढची जागा फ्रंटची थोडं छोट्या भावाच्या किमतीने घेतलेली आहे, मागची जागा जास्त भावाने घेतलेली आहे.
दोन्हीचे पैसे समोरच्या पार्टीला सेम गेलेत.
मला सांगा, हे काय बसतं का कुठल्या चौकटीत?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.